Rupasvi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला तोंडात टाकताच विरघळणारे सोप्या पद्धतीने गुलाबजाम करून दाखवणार आहे. गुलाबजाम करण्यासाठी मी वाटीचे प्रमाण दाखवलेले आहे. एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी गुलाबजामचा पाक करून घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी ज्या वाटीने मिल्क पावडर घेतलेली होती त्याच वाटीने दीड वाटी पाणी घ्यायचे आहे. पाणी गरम झाल्यावर एक वाटी साखर घालायची आहे. साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत चमच्याने हलवून घ्यायचे आहे. आपण पाहू शकता साखर पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आपला गुलाबजामचा पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करून पाव टीस्पून वेलची पावडर घालणार आहे. वेलची पावडर गुलाबजामच्या पाकामध्ये मिक्स करून गुलाबजामचा पाक थंड करत ठेवणार आहे. गुलाबजाम करण्यासाठी बाउलमध्ये एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे. पाव टीस्पून खायचा सोडा, एक टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे. सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करून घेणार आहे. थोडे थोडे दूध घालून गुलाबजामचे पीठ चमच्याने भिजवून घेणार आहे. गुलाबजामचे पीठ हाताने मळून घेणार आहे. गुलाबजामचे पीठ मऊसर मळून झालेले आहे. गुलाबजामचे तयार केलेले गोळे ठेवण्यासाठी ताटाला तूप लावून घेणार आहे. तयार केलेल्या गुलाबजामच्या पिठाचे हाताला तूप लावून लहान गोळे करून घेणार आहे.
आपण पाहू शकता गुलाबजामचे पीठ मऊसर तयार झालेले आहे. तयार केलेल्या गुलाबजामच्या गोळ्यांना कुठेही भेगा न पडता मऊसर गुलाबजाम तयार झालेले आहेत. गुलाबजामचे गोळे तयार करून झालेले आहेत. गुलाबजाम तळण्यासाठी स्लो गॅसवर तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल गरम झाल्यावर स्लो गॅसवर सर्व गुलाबजाम खरपूस तळून घेणार आहे. सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. तळून झालेले गुलाबजाम थंड करत ठेवलेल्या पाकामध्ये घालणार आहे. गुलाबजाम तळून पाकात ठेवलेला गुलाबजामचा टोप दोन मिनिटे गॅस मोठा करून उकळून घेणार आहे. दोन मिनिटांनंतर गॅस बंद करून गुलाबजाम पसरट भांड्यामध्ये काढून घेणार आहे. एक तास गुलाबजाम पाकामध्ये मुरत ठेवणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारे रसरशीत गुलाबजाम तयार झालेले आहेत.